नमस्कार मंडळी, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आता इकडे लावणी सुरुवात झालेली आहे गावात. तर आता आम्ही इकडे नांगरूसाठी इलाव आहे बघा, मागे तुमका दिसतच असत. आणि इकडे नांगरूसाठी आम्ही इलाव आहोत. आता इलाव तर आम्ही दुपारी, तर व्हिडिओ बनवून भेटलो नाही, पाऊस भरपूर होतो, सकाळपासून पाऊस इकडे भरपूर आहे. तर काही आपल्या व्हिडिओ बनवून काय भेटलो नाही काही. तर आता व्हिडिओ बनवून घेतलं आहे, पाऊस गेलो आहे बघा, थांबलो आहे जरा पाऊस. कंटिन्यू पाऊस चालूच होतो, मध्ये मध्ये गेलो की लगेच मंडळी पाऊस यायचो, म्हणून काय व्हिडिओ बनवून भेटला नाही. पण आता जरा पाऊस थांबला म्हणून व्हिडिओ बनवून घेतले. ते भांगे नांगरलं आहे, एवढे चिखल केलं आहे एवढ्याची, आमच्याकडे चिखल बोलतात. आणि तिकडे आता तरव लावतात, म्हणजे भात लावतात, भात लावणी चालू झाली आहे. तर सगळीकडे चालू नाही केलेली आहे, हे आपली नाही आहे, हे आपल्यासोबत ते असं ते म्हणजे आमच्या बाजूवाले आहेत ते काका, त्यांची लावणी आहे. तर आमची लावणी तिकडे वरतीच आहे आपल्याकडे. जे मागच्या व्हिडिओपासून जर तुम्ही बघत असाल आपले तर तुम्हाला माहिती असेल. नाही बघला असेल तर आधी टाकलेले आहेत, उकळीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, भात लावसाठी भांगे उकळतानाचे. तर बघा आता ट्रॅक्टरान चालू आहे नांगरणी. आता हे म्हणजे दोन भांगे दिसतात ते काय आता लावणी लावून होणार नाही, ते आता वाजलेत 5, तर आता काही हे होणार नाहीत. आणि एकदा एकदा असेच धरून ठेवतात, म्हणजे नांगरून ठेवतात एकदा एकदा, तीनदा धरूचं लागतं एक भांगो, ती मस्त चिखल होता त्याची, मस्त भात लावूक मस्त भेटता पटापट, ढेपा राहत नाही. बघा मंडळी, अशा प्रकारे ट्रॅक्टरान चिखल करायचं. तुम्ही बघलाच असलास तर मागच्या व्हिडिओ जर आधीपासून जर आपले सबस्क्रायबर असाल आणि बघला असाल आणि जर नवीनच इला असाल तर अशा प्रकारे नांगरतं ट्रॅक्टरान. आणि जर जुने असेल तर तुमका माहितीच असत, असं काय नाही, पहिल्यांदाच बघतो असं. बघा अशा प्रकारे लावणी लावतात. वातावरण मंडळी एकदम एकच नंबर झाला आहे. या साईडला मस्त असं पाणी वाहतं, भारी वाटतं पाण्यात राहू, पण जास्त टाईम राहिल्यावर बेकार पाय दुखतात, म्हणून जास्त टाईम पाण्यात थांबायचा नाही. पहिल्या पहिल्यांदा मजा वाटतं पाण्यात, तशी मजाच वाटतं मागा.
तर हे बघा मंडळी, आता इकडे लावणी लावतात ना, या साईडला लावणी चालू हा. ट्रॅक्टर आता या साईडला बंद करून ठेवला हवा. तर मगाशी मी व्हिडिओ एंड करणार होतोय, तो व्हिडिओ आपला आधीच एंड झालो हा, कारण का पाऊस एकदम मोठो येलो. आता जरा तुमका परत एकदा दाखवूसाठी मी परत व्हिडिओ चालू केले. तर एंड आधीच झालेलो आहे व्हिडिओचो, तेवढा जरा सांभाळून घ्यावा, कारण का माका पण तुमका सगळं दाखवणं शक्य करूचा असता. हे बघा, तर ह्या साईडला तरवो दाखवते आता तुमका मी. पाऊस आता जरा गेलो, छत्री पण माका भेटली म्हणून व्हिडिओ बनवून घेतले परत एकदा, कारण का आधी बंद केले होते, आधी स्टॉप केले व्हिडिओ. हे बघा, या साईडला तरवो हा अशा प्रकारे. तर माका तरवो दाखवूच होतो मगाशी तुमका, वर येवच्या आधीच पाऊस चालू झालो म्हणून बोलले, माका वाटलं आता काय पाऊस थांबणार नाही, मी आधीच व्हिडिओ एंड करून टाकले. बघा, अशा प्रकारे तरवो हा, खालती लावणी चालू हा. आता लावून झाले, तो भांगो संपतीलो लावून हा. होयत लावून आता तो अर्ध्या तासात होयत लावून, अर्धो एक साईड राहिली आता फक्त, होयत तो लावून. तर आता आपण आता डायरेक्ट घराकडे जाऊया. हातपाय धुतं या व्हाळीमध्ये आणि सीधा आता घराकडे. तर म्हणजे आधीच व्लॉग बघला असाल तर तुम्हाला माहिती असेल हे भांगे नांगरतानाचो. जर तुम्ही बघला नसाल तर जाऊन व्हिजिट करा चॅनलला आणि बघा. छत्री भेटली म्हणून माका तेवढ्यात, नाहीतर ह्यो व्लॉग आता मगाशी एंड झालो तेवढोच, 5 मिनिटाचो व्लॉग झालो असतो आता तो. आणि आता छत्री भेटली म्हणून जरा 2 मिनटं वाढली बस, तुमका आनंद घेऊक भेटलो तेवढं. मंडळी, तुम्ही फक्त आपल्याला सपोर्ट करा, मी तुमका पूर्णपणे व्हिडिओ दाखवचे प्रयत्न करीन. गावातले, कोकणातले, आपल्या गावातले, बाहेरच्या गावातले, कोणत्या गावातले, जितका माझ्याकडनं होऊ शकतं तितके मी तुमका व्हिडिओ दाखवचा प्रयत्न करीन. तर आपल्या कसं सपोर्ट करत राहा. तर हल्लीच आपले 4000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर मनापासून सर्वांचे धन्यवाद. तर जाऊया घराकडे. वरती गाडी आणलेली आहे या साईडला येऊक, कारण का उद्या इथं आमचं ठरलेलाच होता इकडे ट्रॅक्टर ठेवून जायचो. म्हणजे पाणी बघा मस्त.
चला परत जाऊया आता घराकडे. वरती गाडी आहे, ती गाडी घेणार सीधा घरी. चला जाऊया घराकडे आता.